नमस्कार, माझं नाव नंदिनी. स्वागत आहे तुमचं मराठी Review या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण एका बायोपिक बद्दल बोलणार आहोत, पण त्या बायोपिक बद्दल बोलायच्या आधी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात एका डायलॉगने करूया.
बाई, वाड्यावर चला.
तर हा डायलॉग ज्यांनी अजरामर केला ते महान कलाकार Nilu Phule यांच्यावर लवकरच येते एक बायोपिक आणि ते बायोपिक निर्माण करायचं काम कुमार तौरानी सर करणार आहेत व त्यांनी Nilu Phule यांच्या चित्रपटांचे सर्व राईट्स Gargi Phule यांच्याकडून घेतलेले आहेत. आणि Nilu Phule यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात कथा अकलेच्या कांड्याची या मराठी नाटकाद्वारे केली व नंतर त्यांनी एकोणीसशे छप्पन्न मध्ये एक गाव बारा भानगडी या चित्रपटाद्वारे आपल्या चित्रपट कारकिर्दीची सुरुवात केली. तसंच त्यांनी कुलीमध्ये अमिताभ बच्चन सर व मशालमध्ये दिलीप कुमार सर आणि सारांशमध्ये अनुपम खेरजी यांच्यासोबत आपल्या अभिनयाचा ठसा उमटला. तर असे हे सर्वांचे लाडके Nilu Phule यांच्यावर बनणार आहे एक बायोपिक आणि त्या बायोपिकमध्ये त्यांचं पात्र कोण स्वीकारणार आहे याची उत्सुकता आहेच. प्रेक्षकांच्या नजरेत भलेही Nilu Phule हे खलनायक म्हणून जगले, पण अस्सल जीवनात ते एक चांगले व्यक्ती होते. तर चांगले व्यक्ती ते खलनायक पर्यंतचा त्यांचा प्रवास हा कुमार तौरानी सर कसे पडद्यावर मांडतील ह्याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. तर अशा ह्या महान व्यक्तीला आमच्याकडून त्रिवार वंदन. तर कुमार तौरानी सर व Gargi Phule यांना खूप खूप शुभेच्छा. तर हा व्हिडिओ या बायोपिकच्या माहितीसाठी होता. पुन्हा मी तुमच्यासोबत एक नवा व्हिडिओ घेऊन येईन, पण तोपर्यंत जर तुम्हाला व्हिडिओत काही आवडलं असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर मला काही सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, नाहीतर मी तुम्हाला भेटतेच आहे पुन्हा नव्या व्हिडिओत. तर तोपर्यंत बघत राहा नंदिनीसोबत मराठी Reviews.